श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. जर का तुम्ही बाळूमामांचा हा संदेश आज शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. बाळूमामा आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. आयुष्यात तुम्ही ज्या गोष्टीची अपेक्षा केली नसेल ती गोष्ट आता तुम्हाला मिळणार आहे. बाळूमामांच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर कर आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे एवढं वाक्य कोणत्याही अडचणीवर विजय मिळवण्यासाठी पुरेसं आहे. आपल्या मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा असेल तर या जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही आहे. प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी श्रद्धेने बाळूमामांची सेवा करा. मामा म्हणतात, जर सगळ्याच गोष्टी मनासारख्या झाल्या असत्या तर दुःख काय आहे हे कळालंच नसतं. जीवनात दुःखच मिळालं नसतं तर खरं सुख कोणालाच कळालं नसतं. उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसतं. म्हणूनच आजचा दिवस आनंदात जगायचा असतं. बाळूमामा म्हणतात, आयुष्यात सुखी आणि समाधानी राहा. आयुष्यामध्ये संकटं आली म्हणून निराश होऊ नका. त्या संकटातून मार्ग दाखवायला मी तुमच्या बरोबर आहे. जीवनात काही वेळा तुम्हाला नियती अनपेक्षित अडचणीत अडकवत असते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू कुणाला फसवू नकोस, कुणाचे मन दुखवू नकोस, कुणाला दुःख देऊ नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मामा म्हणतात, तू कुणाला फसवू नकोस, मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही. नेहमी प्रामाणिक प्रयत्न करत राहा. स्वतःला इतकं कामामध्ये व्यस्त ठेवा की दुसऱ्याच्या चुका काढायला वेळच मिळाला नाही पाहिजे. जीवनात जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. हा विचार एकदा आपल्या मनाशी पक्का केला की आपण जिंकणार हे मात्र नक्की. मामा सांगतात, निंदा करणाऱ्यांना घाबरू नका. आपला ध्येय जेव्हा आपण साध्य करता तेव्हा निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. दररोज सकाळी तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे स्वप्न बघत झोपा, दुसरं म्हणजे स्वप्न पाहिलेलं त्या स्वप्नांच्या मागे लागा. आपल्यामध्ये एकच कमतरता जास्त असते, आपण बोलतो जास्त आणि कर्म करतो कमी. तुम्ही थोडासा विचार करा, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्हाला काय गमवावं लागलं याचा विचार करा. मी तरी अनुभवलंय की तुम्ही जेवढी मेहनत कराल, कष्ट घ्याल, तेवढंच जास्त पटीने तुमचं नशीब तुम्हाला साथ देत असतं. या जगात यशस्वी होण्याचा सर्वात मोठा उपाय म्हणजे जो सल्ला आपण दुसऱ्यांना देतो त्या सल्ल्यावर आपण स्वतः काम करणे.
आयुष्यातली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणं. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला आणि सोपा मार्ग म्हणजे पुन्हा एकदा नव्याने प्रयत्न करणे. जय बाळूमामा. mama म्हणतात, मीच सगळीकडे आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी कणाकणात आहे, मीच जल आहे, मीच आकाश आहे, मीच गगन आहे, आदमापुरातही मीच आहे, दोन्ही ध्रुवावरही मीच आहे. मी कुठेही गेलो नाही, कुठेही जाणार नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. mama म्हणतात, माझ्या बाळा, नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास, डोळे बंद करून बघ, आठवेन मी. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक नेहमी खालच्या पायरीवर असतात. एकदा आपलं कर्तृत्व साध्य झालं की संशयाने बघणाऱ्या नजरासुद्धा आपोआप झुकतात. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांशी सामना केल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. मित्रांनो, हे जग तुम्हाला नावं ठेवण्यात व्यस्त असतील तर तुम्ही फक्त तुमचे नाव कमवण्यात व्यस्त राहा. आयुष्यात कधीही पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमच्या जीवनात आलेले छोटे छोटे पराभव पुसून टाकतो. गर्दीचा हिस्सा नाही तर गर्दीचं कारण बनायचं. जर तुमच्या मागे कोणी काही तुम्हाला बोलल्याने त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होत असेल तर एक विचार मनात आला, माझ्या पाठीमागे मला कोणीही काहीही बोलल्याने मला त्याचा काहीच फरक पडत नाही. माझ्यासमोर बोलण्याची त्यांच्यात हिंमत नाही, हाच तर खरा माझा विजय आहे. mama नेहमी सांगतात, कधी कुणाच्या भावनाबरोबर खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहजपणे जिंकू शकाल, कारण तुम्ही समोरच्या व्यक्तीला खेळामध्ये कायमचेच गमवाल. चुकीच्या दिशेने धावण्यापेक्षा चांगल्या दिशेने हळूहळू जा. स्वतःच्या चुका कधीकधी आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, त्यावेळी दुसऱ्यांच्या डोळ्यांची मदत घ्यायला लाजू नका. रत्नांचे ढीग दिले तरीही आयुष्यातील गेलेला क्षण परत मिळू शकत नाही. म्हणून जो व्यक्ती आपल्या जीवनातील अमूल्य असा वेळ वाया घालत असतो तो किती मोठा गुन्हा करत असतो. आयुष्यात तुम्हाला काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत याचा विचार करण्यापेक्षा आपण काय करणार आहोत याचा विचार करायला हवा. या जगात अशक्य असे काहीच नाही. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या संकटाच्या वेळी मी तुझ्या सोबत हाय, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटं सोडणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी हाय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी हाय. बाळूमामांचं एवढं वाक्य कुठल्याही संकटावर विजय मिळवण्यासाठी पुरेसं आहे.
भविष्यात काय होईल हे कोणालाही माहीत नाही. त्यामुळे आजचा दिवस, आजचा क्षण आनंदात जगायला शिका. एक लक्षात ठेवा, सूर्य काहीच बोलत नाही, परंतु त्याचा प्रकाशच आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमचा परिचय कुणाला देत बसू नका. तुम्ही तुमचे कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. तुम्ही फक्त तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही वाईट प्रसंग आला तरीही त्यातून तुम्हाला योग्य मार्ग मिळणारच. आयुष्यात ज्यांनी ज्यांनी मामांचा हात पकडला त्यांना कधी कुणाचे पाय पकडण्याची वेळ आली नाही. mama सांगतात, जर एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल तिरस्कार व्यक्त करत असेल, राग व्यक्त करत असेल तर तुम्ही त्याला काहीच बोलू नका. तुम्ही अगदी दगडासारखं शांत राहा, कारण जाळायलाच काही नसेल तर पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझून जाते. एक अटळ सत्य आहे, परमेश्वर कुणाचे पाप घेत नाही आणि परमेश्वर कुणाचे पुण्य घेत नाही. प्रत्येक त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार, त्यांच्या त्यांच्या पुण्यानुसार परमेश्वर त्यांना फळ देत असते. जर तुम्हाला परमेश्वराकडून चांगलं फळ हवं असेल तर तुम्हाला त्यासाठी चांगलं कर्म करावं लागेल. तुम्ही केलेले कर्म आणि मिळालेले फळांना तुम्ही स्वतः जबाबदार असता. mama सांगतात, माणूस जेवढा आजाराने कामाने थकत नाही तेवढा तो विचाराने थकतो. म्हणूनच हसत राहा, विचार सोडा, मामांच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा आणि जीवन हसत खेळत निसंकोचपणे जगा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अशक्य ही शक्य करतील mama. मामांना या जगात अशक्य असे काहीच नाही. म्हणून तुमच्या सर्व चिंता सोडा आणि त्या सर्व चिंता मामांवर सोपवा. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की संपूर्ण जग तुमच्यासमोर विरोधात उभा आहे, त्यावेळेस एक काम करा, जगाकडे पाठ फिरवा आणि एक सेल्फी काढा. तेव्हा तुम्हाला चमत्कार दिसेल की संपूर्ण जग तुमच्या मागे असेल. mama म्हणतात, तुमच्या मनात काय आहे हे तुम्हाला माहीत नाही, पण तुमच्या मनात काय चालू आहे हे मला माहीत आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, परंतु मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयात आहे. तुम्ही माझे नामस्मरण करता म्हणूनच मी तुमच्या आसपास राहतो. अशक्य ही शक्य करतील mama. जय बाळूमामा. mama म्हणतात, माझ्या बाळा, उदास असशील तर माझं नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्यानं देखील समाधानी नसशील तर आदमापुराची वाट घे.
mama म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या अंतर्मनात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये तुला यश नक्कीच येईल. तुम्ही म्हणत असाल की आपले दुःख त्रास सांगून मामांना कशाला त्रास द्यायचा, तर mama म्हणतात, माझ्या बाळा, हेच तर तुझे चुकत आहे. तू मला सांगत नाहीस याचाच मला खूप त्रास होत आहे. आयुष्यात कसलीही परिस्थिती आली, कितीही मोठे वळण आले तरीही तुम्ही स्थिर राहा, कारण तुला तुझ्या स्थिर मनात माझे प्रतिबिंब दिसेल. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर माघार घेऊ नकोस. घेतलेल्या निर्णयावर ठाम राहा आणि कृतीत उतर. जर तुला कुठल्याही प्रकारचा योग्य मार्ग दिसत नसेल तर तो तुझे नयन बंद करून मला विचार. अशा प्रकारे मी तुझ्यासोबत आणि तू माझ्यासोबत संवाद साधशील. तुझ्या वाईट काळात साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नकोस, परंतु तुझ्या वाईट काळात तुला साथ देऊन तुझी चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नकोस. बोलण्यावर लक्ष ठेवा, त्याचे शब्द बनतात. शब्दावर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्यातून कारण निमित्त बनते. निमित्तावर लक्ष ठेवा, त्यावरून चरित्र बनते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, त्यातून आपले भविष्य घडते. असे म्हणतात की काळजी करणारी माणसं भेटायला भाग्य लागतं, परंतु काळजी करणारी माणसं आपल्याला भेटली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करावा, म्हणजेच इतरांना दोष देण्यासाठी आपल्याकडे वेळ उरणार नाही. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतो. आपण आपले काम वाहत्या पाण्यासारखे केले पाहिजे, म्हणजेच आपल्या कामामध्ये जे काही अडथळे असतील त्याचप्रमाणे जसा पाण्यातील कचरा वाहत्या प्रवाहाने किनाऱ्याला जाऊन लागतो, त्याचप्रमाणे आपण जर आपले काम वाहत्या पाण्याप्रमाणे केले तर आपल्या आयुष्यातील अडचणी, संकट, त्रास ते सुद्धा जाऊन या जीवनाच्या किनाऱ्याला लागतील. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर या जगात अशक्य असे काहीच नाही. जे कर्मच करत नाहीत त्यांच्याकडे तक्रारीचा ढीग असतो आणि शेवटी ते नशिबालाच दोष देतात.
हातातील रेषेमध्ये दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिक काम करा आणि मामांचे मुखामध्ये नाम असू द्या. तुम्हाला कोणत्याही ज्योतिषाकडे जाण्याची गरज नाही. mama म्हणतात, तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता. कर्म करणे हे तुझे काम आहे आणि त्या कर्माला फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. कोणाच्याही परिस्थितीची चेष्टा करू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो हळूहळू करून कोळशालाही हिरा बनवते. फक्त प्रश्न हा वेळेचा असतो. वेळ ही प्रत्येकाचीच चांगली येणार असते आणि प्रत्येकालाच वाईट येणार असते. म्हणून कुणाच्याही वेळेची, परिस्थितीची चेष्टा करू नका. कधी कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. भलेही हसताना पाणी आले तर त्याचे अश्रूचे कारण बनू देऊ नका. जीवनात वाईट वेळ आली किंवा चांगली आली तर चांगल्या वेळेमध्ये वाईट काम करू नका. संकट हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात येतं, परंतु जिंकतो तोच ज्यामध्ये संकटाशी सामना करण्याची शक्ती असते. mama म्हणतात, माझ्या बाळा, आता तू ठरव की तुला तुझ्या आयुष्यात संकटाशी सामना करायचा आहे की हार मानून निराश होऊन बसायचं आहे. आयुष्यात हार मानून शांत बसणाऱ्या लोकांना ही दुनिया विचारत नाही, त्यांची इज्जत कोणीही करत नाही. एकटा रेसमध्ये धावण्यापेक्षा हजारो लोकांच्या रेसमध्ये धाव. जिंकला नाहीस तरीही चालेल, परंतु तुला तर समजेल की तुझी अवकात तरी कुठपर्यंत आहे आणि आपण काय करू शकतो आणि काय करू शकत नाही. ज्याने घेतलं मनापासून मामांचं नाव, त्यावर केला मामांनी सुखाचा वर्षाव. जीवनात अनंत अडचणी असतात, परंतु होटावर हास्य ठेवा, कारण कोणत्याही परिस्थितीत काहीही झालं तरी जगायचं तर असतंच. मग त्यामुळे हसत हसत जगलं तर काय नुकसान होतं. जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.